नमस्कार मित्रांनो, जर कधी आपण गुगलमध्ये वर्डप्रेस असं सर्च केलं असेल तर आपल्या लक्षात येईल आपल्याला दोन वेगवेगळे रिझल्ट्स मिळतात. पहिला रिझल्ट आहे WordPress.comचा आणि त्यानंतर दुसरा रिझल्ट आपल्याला दिसतो WordPress.org म्हणजेच WordPress.orgचा. तर या दोघांमध्ये काय फरक आहे ते आपण जाणून घेऊया. WordPress.com ही एक होस्टेड सर्व्हिस आहे आणि WordPress.org self hosted service आहे. म्हणजेच WordPress.comमध्ये जेव्हा आपण आपली वेबसाईट बनवतो तेव्हा आपल्याला वेगळी होस्टिंग विकत घ्यावी लागत नाही, ही होस्टिंग इथेच फ्रीमध्ये देण्यात येते. आणि WordPress.org हे जेव्हा आपण वापरतो त्यावेळेला आपल्याला वर्डप्रेसचं सॉफ्टवेअर डाउनलोड करून घ्यावं लागतं आणि त्यानंतर ते विविध होस्टिंग सर्व्हिसेसमध्ये आपल्याला आवडतील त्या होस्टिंग सर्व्हिसमध्ये आपल्याला ते इन्स्टॉल करावं लागतं. तर हा यातला फरक आहे. WordPress.comमध्ये काही इन्स्टॉल करावं लागत नाही आणि होस्टिंगचा खर्च नसतो. WordPress.org आपल्याला इन्स्टॉल करावं लागतं सॉफ्टवेअर आणि होस्टिंगचा खर्च आपल्याला होस्टिंगचा खर्च करावा लागतो. हे बघा, इथे WordPress.comमध्ये आपण आहोत. WordPress.comमध्ये आपल्याला वेबसाईट बनवता येते आणि कम्प्लिटली फ्री आहे ती वेबसाईट बनवणं. WordPress.comची ही कम्प्लिटली फ्री सर्व्हिस वापरून आपण आपला पर्सनल ब्लॉग किंवा वेबसाईट चालू करू शकतो. आणि ज्यांना होस्टिंग वगैरेच्या फंदामध्ये पडायचं नाही आहे त्यांच्यासाठी किंवा क्विकली एखादी वेबसाईट तयार करायची आहे त्यांच्यासाठी हे एक चांगली चॉईस आहे. परंतु वेबसाईट WordPress.com वापरण्याचे काही तोटे देखील आहेत, आपण ते बघूया काय काय आहेत ते. WordPress.comमध्ये सगळ्यात मोठा तोटा जो असतो आपला तो असतो डोमेन नेमचा. WordPress.comमध्ये आपल्याला फ्री डोमेन जे मिळतं ते .wordpress.com असं पुढे त्याला एक्सटेन्शन असतं. उदाहरणार्थ समजा मला salilchaudhary.com असं बनवायचं असेल तर ते मी बनवू शकत नाही. त्यासाठी मला जर फ्री वापरायचं असेल तर salilchaudhary.wordpress.com असं डोमेन वापरावं लागेल. आणि तेच जर मला .com domain पाहिजे असेल म्हणजे salilchaudhary.com असं जर पाहिजे असेल तर त्यासाठी मला $18 पर इयरपर्यंत पैसे भरावे लागतील. किंवा जर तुमच्याकडे ऑलरेडी डोमेन विकत घेतलेलं असेल तर ते डोमेन याच ब्लॉगला लावण्यासाठी आपल्याला $13 पैसे भरावे लागतील. इथे आपण डोमेन विकतही घेऊ शकतो आणि डोमेन आपल्याकडचं डोमेन कन्फिगर देखील करू शकतो किंवा .wordpress.com या एक्सटेन्शनसहित आपण फ्री डोमेन देखील वापरू शकतो. परंतु जर तुमची हॉबी वेबसाईट असेल, एक छंद म्हणून आपण वेबसाईट बनवत असू तर हे .wordpress.com चालून जाईल किंवा एखादा ब्लॉग असेल तर चालून जाईल. परंतु प्रोफेशनल वेबसाईटसाठी आपल्याला .com किंवा .in किंवा .net असेच डोमेन पाहिजे आणि त्यामुळे ही फ्री सर्व्हिसचं डोमेन आपण त्यासाठी वापरू शकणार नाही. त्यानंतर दुसरा तोटा असतो थीम्सचा.
आपण यापूर्वी पाहिलं वर्डप्रेसबद्दल माहिती घेताना की वर्डप्रेसमध्ये 30,000हून अधिक फ्री थीम्स आहेत, परंतु त्या फ्री थीम्स जे अवेलेबल आहेत त्या .orgसाठी आहेत. .comसाठी मात्र फारशा थीम्स नाही आहेत. इथे बघा आपल्याला 373 थीम्स दिसतात, त्यापैकी काही फ्री आणि काही प्रीमियम म्हणजेच पेड असतात. तर या आपल्याला थीम्स वापरता येतात. ज्या फ्री आहेत त्या तर तुम्ही अशाच वापरू शकता, किंवा काही प्रीमियम जे असतात थीम्स त्यासाठी आपल्याला पैसे भरावे लागतात. उदाहरणार्थ बघा ही थीम $49ला आहे. अशा प्रकारे प्रीमियम थीमची प्राइसिंग वेगवेगळी आहे, किंवा एखादी आपल्याला फ्री थीम देखील मिळते, ती आपण वापरू शकतो. थीम्सची चॉईस जरी इथे बरीचशी असली तरीसुद्धा 30,000 थीम्स जर तुम्ही कंपेअर केला तर ह्या 300 थीम्स खूपच कमी वाटायला लागतील. आणि एवढंच नव्हे तर जरी आपण प्रीमियम थीम घेतली, उदाहरणार्थ समजा एखादी पेड थीम मी घेतली, $99 देऊन जरी मी ही पेड थीम घेतली तरी देखील मला त्यामध्ये कस्टमायझेशन करता येणार नाही. उदाहरणार्थ माझ्या आवडीचे रंग किंवा इतर काही font size, font colour, font ची स्टाईल इत्यादी मला बदलता येणार नाही, कस्टमाइज करता येणार नाही मला थीमला. त्यामुळे इथे खूप थीमचे लिमिटेड ऑप्शन्स आहेत. जरी जे आहेत ते चांगले असले तरीसुद्धा आपली स्वतःची अशी वेगळी थीम किंवा वेगळी वेबसाईट दिसावी असं जर तुमचं मत असेल किंवा अधिक जास्त फीचर्स, थीम फीचर्स पाहिजे असतील तर WordPress.com वापरून फायदा नाही. वर्डप्रेसमध्ये प्लगइन्सचा खूप मोठा हातभार आहे WordPress पॉप्युलर होण्यामध्ये किंवा WordPress फीचर रिच होण्यामध्ये. प्लगइन्स वापरल्यामुळे WordPress साईटची क्षमता कमालीची वाढते, परंतु WordPress.com आपल्याला प्लगइन्स वापरता येत नाही. खूप लिमिटेड प्लगइन्स इथे दिलेले आहेत आणि आपल्याला WordPress.com वापरताना प्लगइन्स वापरण्याचा ऑप्शनच दिसणार नाही. आपल्याला हे काही लिमिटेड प्लगइन्सच मिळतात, या व्यतिरिक्त मात्र आपण प्लगइन्स आपले स्वतःचे वापरू शकणार नाही. त्यामुळे साईटची फंक्शनॅलिटी खूप लिमिटेड होऊन जाते. आपल्या वेबसाईटमधून पैसे कमवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग असतो ॲडव्हर्टायझिंग, परंतु WordPress.comमध्ये ॲडव्हर्टायझिंग वेगवेगळ्या वापरता येत नाहीत, त्या अलाउड नसतात. Google AdSense, OpenX, Legit, BuySellAds, Vibrant Media अशा ॲड्स अलाउ नसतात वर्डप्रेसमध्ये. वर्डप्रेसचा स्वतःचा एक ॲडव्हर्टायझिंग प्रोग्राम आहे, त्याला वर्ड ॲड्स असं म्हणतात. परंतु वर्ड ॲड्समध्ये अप्लिकेशन करावं लागतं आणि वर्ड ॲड्स आपल्याला मिळण्यासाठी ब्लॉगची ट्रॅफिक खूप जास्त असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला वेबसाईट सुरू केल्या केल्या ॲडव्हर्टायझिंग रेव्हेन्यू मिळणार नाही आणि त्यामुळे तुमच्या वेबसाईटपासून ॲडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून पैसे कमवायचे असतील तर WordPress.com आपण वापरू शकणार नाही. आपल्याला त्यासाठी WordPress.orgच वापरावे लागेल. जर बेसिकपासून सुरुवात करून त्यानंतर पुढे आपली वेबसाईट वाढवत न्यायची आहे असं जर तुमचं प्लॅनिंग असेल, उदाहरणार्थ एका ब्लॉग किंवा वेबसाईटपासून सुरुवात करायची, त्यानंतर ॲडव्हर्टायझिंग रेव्हेन्यू मिळवायला सुरुवात करायची, त्यानंतर थोडी ट्रॅफिक वाढल्यानंतर कम्युनिटी किंवा फोरम वेबसाईटमध्ये त्या साईटचं रूपांतर करायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यावर ई-कॉमर्स किंवा ऑनलाईन सेलिंग किंवा मर्चंडायझिंग चालू करायचं असेल, असा जर तुमचा वेबसाईट बनवण्याचा प्लॅन असेल तर नक्कीच हे WordPress.com शक्य होणार नाही, कारण या चार स्टेपमधली फक्त पहिली स्टेप आपल्याला WordPress.com करता येईल. पुढील स्टेपसाठी WordPress.org असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता कळलं असेल WordPress.com जरी फ्री आणि सुरू करण्यासाठी सोपी असली तरी ती फार उपयोगी नाही आहे. जर आपल्याला प्रोफेशनल कमर्शियल वेबसाईट्स बनवायच्या असतील तर WordPress.org वापरण्याशिवाय आपल्याला मार्ग नाही आहे. आणि म्हणूनच आपण हे पूर्ण लेक्चर जे शिकणार आहोत ते असणार आहे WordPress.org बद्दल. तर एकदा आपण समराईज करूया WordPress.com केव्हा वापरायचं आणि WordPress.org केव्हा वापरायचं. सर्वप्रथम ठरवायचं की आपल्याला कोणत्या प्रकारची वेबसाईट पाहिजे असेल. जर आपण बेसिक वेबसाईट किंवा ब्लॉग किंवा एक छंद म्हणून वेबसाईट चालू करणार असो तर WordPress.com पुरेसं आहे. परंतु अधिक कंट्रोल पाहिजे असेल, खूप ॲडव्हान्स फीचर वापरायचे असेल तर WordPress.org आपल्याला वापरावेच लागेल. आणि म्हणूनच आपण WordPress.org या कोर्समध्ये शिकणार आहोत. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती, जास्तीत जास्त माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.